26/11 दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांना खोपोली पोलीस ठाण्यात अभिवादन. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पोलीस दलातील अधिकारी व जवानांना हौतात्म्य प्राप्त झाले होते. खोपोली पोलीस ठाण्यात आयोजित 16व्या हुतात्मा स्मृती दिनानिमित्त या हल्ल्यात वीरमरण आलेल्या शहीद जवानांना खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी पुष्पचक्र अर्पण करीत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे.
सर्वांनी खोपोली पोलीस स्टेशनचे सन्माननीय पोलीस निरीक्षक शीतल राऊत हे देखील या ठिकाणी पुष्पचक्र वाहत आहेत.
खोपोली पोलीस ठाण्याच्या पटांगणात भावपूर्ण वातावरणात स्मृती दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, उपपोलीस निरीक्षक अभिजित वारांबळे, पोलीस पाटील, महिला दक्षता समितीच्या सदस्य इशिका शेलार, शिल्पा मोदी, अजया जाखोटिया, शिल्पा सुर्वे, अपघातग्रस्त टीमचे सदस्य गुरुनाथ साठेलकर, माजी सैनिक, करिअर कोचिंग क्लासचे विद्यार्थी उपस्थित होते. मराठी शाळेतील विद्यार्थिनींनी संविधान दिन आणि 26/11 दहशतवादी हल्ल्यासंबंधीची माहिती उपस्थितांना सांगितली. त्यानंतर 26/11 दहशतवादी हल्ल्याची छोटी चित्रफीत दाखवण्यात आल्यानंतर खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी पुष्पचक्र अर्पण केले. आपल्यासाठी शहीद होणाऱ्या जवानांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी असे कार्यक्रम राबवले पाहिजेत, असे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी सांगत उपस्थितांचे आभार मानले.
विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नाम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.